आणि कृषी मंत्री manikraokokate तातडीनं पत्रकार परिषद घेणार आहेत. उद्या सकाळी दहा दहा वाजता नाशिकमध्ये ते पत्रकार परिषद घेतील. manikraokokate या बाबत या पत्रकार परिषदेमध्ये एक महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्याची शक्यता वर्तवली जाते. किरण ताजणे अपडेट देत आहेत. किरण.
आपल्याला माहिती की गेल्या काही दिवसांपासून manikraokokate यांच्या बाबतचे विधानं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर विधिमंडळातील आलेला व्हिडिओ, या सगळ्या पार्श्वभूमीवर manikraokokate यांच्यावर टीकेचा भडीमार केला जातोय. अनेक नेत्यांकडनं त्याबाबत नाराजी देखील व्यक्त केली जाते.
हम्म
विशेषतः विरोधी पक्षाच्या नेत्यांकडनं थेट त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली जाते आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे.
हो
त्यामध्ये भूषणावर नाहीये अशा स्वरूपाचं विधान थेट मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्या सकाळी दहा वाजता नाशिकमध्ये manikraokokate हे पत्रकार परिषद घेणार आहे.
हम्म
त्या पत्रकार परिषदेच्या दरम्यान ते एक मोठा निर्णय घेण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
बर
त्यामुळे या सगळ्या राजीनाम्याच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर manikraokokate नेमकं काय बोलतात हे बघणं महत्वाचं असेल. नम्रता
किरण, या पदावरनं हकालपट्टी होण्याआधी स्वतः राजीनामा देऊ शकतात कृषी मंत्री? काय शक्यता वर्तवल्या जात आहेत राजकीय वर्तुळात?
नम्रता खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये शक्यता नाकारता येत नाही. प्रामुख्याने जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी थेट याबाबतचा खुलासा केलेला आहे की ते रमी खेळत होते, त्याबाबतचा व्हिडिओ जो समोर आलेला आहे त्याबाबतचं त्यांनी स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. मात्र ते सांगत होते की जी पॉपअप त्या सगळ्या दरम्यान ऍडव्हर्टाईज झाली आणि त्यांनी ती स्किप केली, मात्र तसं नसून ते गेम खेळत आहे असा एक प्रकारे त्यांच्या बोलण्याचा एक संकेत होता आणि त्या सगळ्या अनुषंगानं त्यांनी नाराजी एक प्रकारे व्यक्त केलेली आहे. त्यामुळे त्या सगळ्या दरम्यान गेल्या काही दिवसांपासून manikraokokate यांची जी विधानं आहे ती विधानं जर बघितली तर शेतकऱ्यांमध्ये देखील त्याबाबतची प्रचंड नाराजी आहे.
हम्म
त्याबाबतचं अनेकदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलनं देखील पार पडलेली आहे आणि अशा सगळ्या काळामध्ये जर बघितलं तर थेट विधिमंडळातील जो रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला त्या सगळ्या पार्श्वभूमीवर कालच्या दिवशी महाराष्ट्राच्या Latur या शहरामध्ये एक मोठा राडा देखील झाला.
हम्म
थेट त्या ठिकाणी chaavaच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण देखील झाली आणि त्याची दिवसभर आजच्या दिवशी जर बघितलं तर त्याचे पडसाद देखील उमटले.
हम्म
एकूणच कृषी मंत्री manikraokokate यांची एकूणच ही जी सध्याच्या काळातली असलेली विधानं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आलेला समोर व्हिडिओ त्या सगळ्या एकूणच अनुषंगाने जर बघितलं तर नाराजी मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या सगळ्या अनुषंगाने ते महत्वाचा निर्णय देखील घेण्याची शक्यता नाही.
हो अगदी उद्या काय निर्णय घोषित करतात हे आपल्याला पाहावं लागेल. किरण, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.